नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजपला मोठा धक्का बसलेला आहे आणि भाजपच्या एका आमदाराची जागा आता धोक्यात आलेली आहे. नेमकी काय आहे बातमी आणि कोण आहे ते आमदार, जाणून घेऊया. उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवरती अतिशय खालच्या भाषेत टीका करणारे भाजपचे आमदार बबनराव लोणीकर आता अडचणीत आले आहेत. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडी मजबूत झालेली आहे, कारण त्यांच्या मतदारसंघातील बंजारा समाजाचे एक प्रमुख नेते कार्यकर्त्यांसहित आता काँग्रेसमध्ये आलेले आहेत आणि त्यामुळे काँग्रेसला इथे आता मजबूती मिळणार आहे. बबनराव लोणीकर यांना आधी सुद्धा काँग्रेसच्या उमेदवारांनी ते हरवलेलं आहे, परंतु 2019च्या निवडणुकीमध्ये बबनराव लोणीकर 25,000 मतांनी निवडून आले होते. पण यावेळेस महाविकास आघाडीची बाजू अजूनच मजबूत झालेली आहे. त्यातच आता बंजारा समाजाचे नेते अविनाश चव्हाण सुद्धा काँग्रेसमध्ये आलेले आहेत. यासोबतच त्यांच्यासोबत जिल्हा परिषदेचे सदस्य असलेले काही नेते सुद्धा आलेले आहेत. परतूर मतदारसंघामध्ये बंजारा समाजाची मते खूप आहेत आणि त्यामुळे आता बबनराव लोणीकर यांच्यासाठी हा एक मोठा धक्का मानला जात आहे. बबनराव लोणीकर त्यांच्या वक्तव्यांसाठी नेहमीच वादग्रस्त ठरलेले आहेत. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.